पोशाख, दी क्लॉथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरासह परिसरात झालेल्या अवेळी पावसाने आणि सोबतीला असलेल्या सुसाट वाऱ्यामुळे एकच दाणादाण उडाली असून शहरासह परिसरात असलेले होल्डिंग जमीनदोस्त झाले आहेत. रस्त्यावर पानगळीला झालेल्या झाडांच्या पानांचा सडा पडलेला दिसून आला. यामुळे सर्वत्र घाणच घाण पाहायला मिळाली. तसेच ग्रामीण भागातील लग्न मंडप देखील या हवेच्या तडाख्यात सापडल्यामुळे लग्नात काही प्रमाणात अडचणी निर्माण झाल्या आहेत. शहरासह परिसरात सोमवार पाच मे रोजी दुपारी चारच्या सुमारास अचानक वारा सुटला. वाऱ्याने पाहता पाहता सुसाट वेगाने सैराट धावण्याचा सुरुवात केली आणि पाठोपाठ ढगांनी देखील वर्षाव केला. विजा कडकडत असताना पावसाचा थेंबाचाही मोठा शिरकाव होत होता. एकीकडे सुसाट हवा, पाऊस आणि रस्त्यावर पानगळीला झालेले प्रचंड पाना पाने यामुळे सेलूच्या अनेक परिसरात गळून पडलेले पाने पाहायला मिळाली. शहरात राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक व्यावसायिकांनी लावलेले होल्डिंग उन्मळून पडले. बसस्थानक, जिंतूर नाका, रेल्वे स्टेशन परिसर, क्रांती चौक, अहिल्याबाई होळकर चौक, नूतन विद्यालय परिसर आणि रायगड कॉर्नर या ठिकाणी होल्डिंग सुसाट सुटलेल्या वाऱ्याच्या वेगामुळे जमिनीवर कोसळले. अनेक ठिकाणीही बॅनर देखील रस्त्यावर आणि काहींच्या घरावर पडलेले आढळून आले. सुमारे तासभर चालू असलेल्या या वादळी वाऱ्यासह पाऊस आणि विजेचा कडकडाट यामुळे नेमके किती नुकसान झाले हे समजू शकले नाही. वाळू घातलेले धान्य काढण्यासाठी महिलांची उडाली तारंबळ. शहरासह परिसरात सोमवार पाच मे रोजी दुपारी चार ते पाचच्या सुमारास साधारणतः तासभर अचानक वाऱ्याने सुरुवात होऊन वाऱ्याचा वेग, त्यात पडणारा पाऊस आणि विजेचा कडकडाट यामुळे छतावर उन्हाळ्यात वाळू घातलेले धान्य व इतर साहित्य भिजण्याच्या आणि उडून जाण्याच्या भीतीने जमा करता करता महिला मंडळीची चांगली तारंबळ उडाली. आठ ठिकाणी तुटल्या तारा. सेलू तालुक्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे मुख्य शहरासह तालुक्यातील बहुतांश ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला. रात्री उशिरा नऊ वाजेपर्यंत वीज पुरवठा सुरळीत होण्याची शक्यता वीज वितरणचे उपअभियंता नामदेव केंद्रे यांनी दिली आहे. शहरासह तालुक्यात पाच मे रोजी दुपारी चार वाजता झालेल्या वादळी वाऱ्यानंतर पावसामुळे वीज वितरणच्या पॉवर हाऊसला पुरवठा करणाऱ्या पाथरी या मुख्य लाईनीवरील तारा तुटल्यामुळे रात्री नऊ वाजेपर्यंत वीज पुरवठा विस्कळीत झालेला होता. तो नऊ नंतर सुरू झाला. याचबरोबर अन्य ठिकाणी अशा प्रकारच्या तारा तुटल्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे. शहराचा विद्युत पुरवठा रात्री नऊ वाजता सुरू झाला, परंतु ग्रामीण भागातील विद्युत पुरवठा सुरू होण्याची शक्यता नाही. Narayani matching centre, Mondha, Selu.